राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी सजली आहे. अयोध्येत येणारा प्रत्येक रामभक्त हा शरयू नदीवर स्नान करण्यासाठी जात असतो. त्यामुळे शरयू नदीमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य बघायला मिळत होतं. मात्र राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यानिमित्त या घाणीच्या साम्राज्यातून शरयूची सुटका झालेली बघायला मिळते. शरयू नदी अधिक स्वच्छ राहावी, नदीमध्ये कोणतीही घाण जाऊ नये यासाठी विशेष तटरक्षक बांधण्यात आलेला आहे. शरयू तीरावरून याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहुयात.
अयोध्येतील शरयू नदीला देखील तितकंच अनन्यसाधारण महत्त्व मानलं जातं. अनेक रामभक्त जे आहेत ते अ, अयोध्येमध्ये आल्यानंतर याच शरयू तीरावरती येऊन स्नान करताना देखील पाहायला मिळतात. आपण पाहू शकता या शरयू नदीवरती अ, पूर्वी प्रचंड घाणीचं साम्राज्य असायचं, मात्र राम अ, मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी असंख्य लाखो भाविक हे या ठिकाणी येत असतात, ते या ठिकाणी स्नान करत असतात आणि याच पार्श्वभूमीवरती हेच अ, जी शरयू नदी आहे ही पवित्र राहावी, ती स्वच्छ राहावी यासाठी प्रशासनाने कसून प्रयत्न केलेले पाहायला मिळतात. आपण पाहताय की अ, काही अ, महिन्यांपूर्वी हीच शरयू नदी हे अ, घाणीच्या साम्राज्यामध्ये अ, होती, मात्र आता या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवरती अनेक नागरिक या ठिकाणी येत असतात, जे या अ, शरयू नदीला पवित्र मानतात आणि पवित्र मानून याच्यामध्ये स्नान देखील करत असतात. आणि याचमुळे हे जे बॅरिकेटिंग बघतायत या बॅरिकेटिंगच्या अलीकडेच आपल्याला स्नान करायचं आहे किंवा काही दान करायचं असेल, त्याच्यामध्ये काही अ, निर्माल्य सोडायचं असेल ते सोडण्याची व्यवस्था आहे, जेणेकरून अ, जे आतमध्ये नदी आहे पूर्णतः नदी अ, खराब होऊ नये किंवा ती-, त्या-, त्यामध्ये अस्वच्छता होऊ नये यासाठी ही संपूर्ण प्रशासनाने तयारी करण्यात, अ, करून ठेवलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच लाखो, अ, भाविक हे, अ, र-, या अयोध्येमध्ये दाखल झाल्यानंतर शरयू नदीच्या दर्शनासाठी या शरयू नदीमध्ये, अ, स्नान करण्यासाठी देखील आवर्जून उपस्थिती दर्शवत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra news, अयोध्या, उत्तर प्रदेश.